नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सर्वात शक्तिशाली आणि शुभ योगांपैकी एक म्हणजे नवपंचव योग. जेव्हा एखाद्याच्या जन्मकुंडलीत नवव्या किंवा पाचव्या घरात एखादा ग्रह असतो तेव्हा नवपंचव योग तयार होतो. नवव्या आणि पाचव्या घरांना त्रिकोणी घरे देखील म्हणतात, जे खूप शुभ मानले जातात. 22 मे गुरुवार रोजी चंद्र आणि गुरु ग्रहाद्वारे नवपंच राजयोगाची निर्मिती होत आहे. वैदिक पंचांगानुसार चंद्र 22 मे गुरुवारी दुपारी 12:08 वाजता मीन राशीत भ्रमण करेल, तर गुरु ग्रह मिथुन राशीत असेल. अशा परिस्थितीत दोन्ही ग्रह नवपंच योग तयार करतील. काही राशीच्या लोकांना नोकरीपासून ते व्यवसायापर्यंतच्या बाबतीत फक्त फायदे मिळणार आहेत. नवपंच राजयोग कोणत्या 3 राशींसाठी फायदेशीर ठरेल ते जाणून घेऊया. मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांसाठी चंद्र आणि गुरु ग्रहामुळे निर्माण होणारा नवपंच राजयोग शुभ राहील. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत यश मिळवू शकाल. व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. समाजात आदर आणि सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. तुम्ही आयुष्यातील सततच्या ताणतणावापासून दूर राहाल. तुम्ही मित्रांना भेटू शकता आणि तुमचे मन आनंदी होईल. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी वेळ चांगला राहील. जीवनात सकारात्मक बदल होतील. तुम्ही अनावश्यक वादांपासून दूर राहाल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळू शकेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे आणि त्यांना यश मिळेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. ज्या कामाची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता ते काम पूर्ण होईल. तुम्ही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. मीन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. मानसिक शांती मिळेल. धार्मिक कार्यात रस वाढेल. तुम्ही आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित कार्यक्रमांमध्ये भाग घ्याल. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. प्रेमाच्या बाबतीत वेळ चांगला जाईल.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.